Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची भाजी बघा कसली भारी दिसते ना. तर आज आपण मशरूम मसाला भाजी बघणार आहोत आणि एकदम साधी सोपी आणि एकदम चवीला भारी, त्याच्यासमोर चिकन पण फेल आहे, एवढी मस्त भाजी होते. त्या रंगानेच बघा तुम्हाला कळत असेल. तर हा आपला व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर प्लीज नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रेसिपी थोडी तरी आवडली तर कमेंट करा आणि लाईक करा. रेसिपी खूप भारी आहे, खूप मस्त आहे, तुम्ही ही करून बघा. ती दिसायलाच बघा किती सुंदर दिसते. आणि ह्याच्याबरोबर मी लच्छा पराठे केलेले आहेत, एवढे भारी लागतात ते. आणि हे गरमागरमच सर्व करायचे, खूप मस्त लागतात. त्याच्यावर बघा मी बटर टाकलेलं आहे, मस्त ते मेल्ट झालेलं आहे. तर चला आता ही रेसिपी आपण सुरुवात करूया. तर इथे बघा मी पहिला पूर्वतयारी करून घेतलेली आहे. मशरूम बघा स्वच्छ धुवून त्याची साल काढून त्याचे मी असे एका मशरूमचे 4 काप केलेले आहेत आणि ते कापून मी पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि एका साईडला बघा आपल्याला हा थोडासा मसाला करून घ्यायचा आहे. तर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. कांदे बघा चांगले चॉकलेटी होईपर्यंत चांगले भाजून घेतलेले आहेत. आणि टॅमॅटो बघा घेतलेले आहेत, 3 टॅमॅटो घेतलेले आहेत, त्याचे मी बिया काढून घेतलेले आहेत, कारण आपण ह्याच्यामध्ये दही पण वापरणार आहोत म्हणून ते आंबट होऊ नये भाजी, त्यासाठी टॅमॅटोच्या बिया आवर्जून काढा. आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आता ह्याच्यामध्ये बघा आपण मिक्सरच्या छोटा भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे सगळं वाटण करून घेऊया. कांदा यासाठी भाजायचा, त्याला चव पण अप्रतिम येते, चिकनसारखी चव येते आणि रंग खूप सुरेख येतो, म्हणून बघा मी कांदा भाजून घेतलेला आहे. तर हे जे आता आपण पेस्ट करून घेऊया. पेस्ट बघा करून घेतलेली आहे मस्त आणि रंग एकदम सुरेख आलेला आहे बघा. आत्ताच फक्त पेस्ट केली आहे तर रंग एवढा सुरेख आलेला आहे मसाल्याला आहे बघा. आणि आता आपल्याला मशरूम मॅरिनेट करून घ्यायचा आहे. खूप वेगळ्या पद्धतीची भाजी आणि एकदम सोपी भाजी आहे ही. तुम्ही तयारी तर करून ठेवली आणि जेवणाच्या अगोदर 10 मिनटं अगोदर तुम्ही भाजीला फोडणी दिली तर अप्रतिम भाजी लागते एकदम आणि एकदम पटकन होते, खूप कमी वेळामध्ये होते. तर एका भांड्यामध्ये बघा मी आता ते मशरूम चांगले स्वच्छ धुवून कापून ठेवले होते, ते घेतले आहे एका भांड्यामध्ये. हे जे एक पॅकेट भेटतं 40 रुपयाला असतं किंवा 50 रुपयाला असतं मशरूमचं. आणि आता ह्याच्यामध्ये बघा मी तयार जो मसाला केलेला आहे आपण भाजलेला कांदा आणि टॅमॅटो लसूणचा तो घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला एक वाटीभर, छोटी वाटी आहे बघा, पाऊण वाटी मी दही घेतलेला आहे. दही पण फ्रेश घ्यायचं.
आणि आता ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूया. पाव चमचा बघा हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 2 चमचे आपला मालवणी मसाला घेतलेला आहे घरचा. आणि तर ह्याच्यामध्ये मी आता धना पावडर ॲड केलेली आहे 1.5 चमचा. आणि आता ह्याच्यामध्ये बघा किचन किंग मसाला मी ॲड करते. किचन किंग मसाला जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की तो आवर्जून ॲड करा, भाजीला चव अप्रतिम येते. तर आता बघा आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे कमीत कमीत 20 ते 15 मिनटं हे ठेवून द्यायचं आहे. कमीत कमीत 20 मिनटं तरी ह्याला ठेवा. खूप छान मशरूम एवढं सुकं आणि एवढं मस्त ते मॅरिनेट होतं ना, खूप मस्त होतात. तर आता बघा मी व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण असंच झाकण ठेवून देऊया 20 मिनटं आणि बाकीचं आपण हे करून बाकीची जेवण पण करू शकतो, बाकीची कामं पण करू शकतो. जेवणाच्या अगोदर तुम्ही भाजी फोडणीला दिली तर मग मस्तच आहे एकदम भाजी. तर बघा आता आपण झाकण लावून ठेवून देऊया, 20 मिनटं ठेवून देऊया. आणि ह्याच्यावरून बघा मस्त मी लच्छा पराठ्यांचा बेत केलेला आहे. छान त्याला जाळी बघा किती सुंदर आलेली आहे. आपलं मॅरिनेट मस्त होतं आहे मशरूम, तोपर्यंत मी मस्त असे लच्छा पराठे करून घेतलेले आहेत. तर आता इथे बघा 20 मिनटं झालेले आहे. हे मी करून ठेवलं आणि बाकीचं जेवण मी आवरून घेतलेलं आहे. आणि आता बघा जेवणाच्या वेळी मी फक्त भाजी फोडणीला देणार आहे. त्या भाजीला बघा किती सुंदर तरी सुटलेली आहे आत्ताच, एकदम सुंदर. आणि मशरूम मस्त असे मॅरिनेट झालेले आहेत. तर आता आपण लगेचच फोडणी देऊया. आता बघा आपले मस्त छान मशरूम मॅरिनेट झालेले आहेत आणि आपण सगळे जिन्नस 80% ह्याच्यामध्येच वापरलेले आहेत. आता बघा मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार घ्या, किती कमी पाहिजे किती जास्त पाहिजे ते. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, एक स्टार फूल घेतलेला आहे, लवंग घेतलेले आहेत 4, तेजपत्त्याची पानं घेतलेली आहेत 2 ते 3. आणि आता 1 चमचा ह्याच्यामध्ये आपण जिरं घेणार आहोत. बघा किती साधी म्हणजे एकदम साधी सिंपल रेसिपी आहे, पण चव अप्रतिम लागते. तुम्ही नक्की करून बघा. आणि आता ह्याच्यामध्ये बघा मी 1.5 चमचा ह्याच्यामध्ये किंवा 1 चमचा बेडकी मसाला भेटतो तो मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे, फक्त तो रंगासाठी भेटतो. आणि जे आता ह्याच्यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं आहे मशरूम ते आपण ह्याच्यामध्ये डायरेक्टली घ्यायचं आहे.
किती सुंदर दिसतंय बघा. तुम्ही ह्याचं सुकं पण करू शकता, जेवढं तुम्हाला सुकं पाहिजे तेवढी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तसं तुम्ही करू शकता. छान बघा मी आता मिक्स करून घेतलेला आहे. बघा किती व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलेला आहे, परतून घेतलेला आहे. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण करून घेतलं होतं त्या एक वाटीभर पाणी घेतलं आहे आणि तेच बघा मी ह्याच्यामध्ये आता ॲड केलेलं आहे. किती सुंदर ग्रेव्ही झाली आहे बघा तयार, खूप सुंदर. आणि आता मशरूम आपण फक्त 5 ते 8 मिनटं ते ताट ठेवून आपण वाफवून घेणार आहोत. आणि मशरूम शिजायला काही वेळ नाही लागत. तर अजून चव वाढवण्यासाठी बघा मी ह्याच्यामध्ये 1 चमचा बटर घेतलेला आहे. तुम्ही हे सर्व करताना पण ॲड करू शकता, बटर देऊ शकता. आणि चवीनुसार बघा मीठ घेतलेलं आहे. जेव्हा भाजी आपण सर्व करतो ताटामध्ये तेव्हा पण त्याच्यावर तुम्ही बटर ठेवू शकता. खूप छान असं त्याच्यावर ते मेल्ट होतं आणि ते दिसायला पण सुंदर लागतं, दिसायला पण सुंदर दिसतं आणि चवीला पण अप्रतिम लागतं. तर आता ह्याला बघा आपण 8 ते 10 मिनटं असं ठेवून देऊया. तरी बघा किती सुंदर आलेली आहे आणि ग्रेव्ही कसली भारी दिसते आहे बघा, एकदम मस्त किचनमध्ये असा घमघमाट सुटलेला आहे मशरूमच्या भाजीचा. बघा असं समजतच नाही आहे की ती मशरूमची भाजी आहे म्हणून. तर मस्त आपली 10 मिनिटामध्ये भाजी तयार झालेली आहे. मशरूम शिजायला अजिबात वेळ नाही लागत. तुम्ही ह्याच्यामध्ये मशरूम पण फ्राय करून टाकू शकता, पण मशरूम फ्राय करून टाकलं ना की त्याला अजून तेल सुटतं, म्हणून मी ते फ्राय केलेले नाही आहेत. आणि आताच बघा असं मी थोडंसं तेल घेतलं होतं फोडणीला, तरी पण त्याला किती तरी सुटलेली आहे. आणि आता मी मस्त ते सर्व करते आहे. बघा बटर टाकलेलं आहे, त्याच्यावर कोथिंबीर भुरभुरलेली आहे मस्त अशी. आणि हे छान असे बघा मी लच्छा पराठे घेतलेले आहेत. मस्त बेत झालेला आहे जेवणाचा, मुलं मिस्टर खुश. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही रेसिपी नक्की करून बघा. काहीतरी वेगळं मशरूमची भाजी जे कोणी खात नसेल ते पण खातील आणि चवीला एकदम अप्रतिम होते, एकदम भारी होते. तर तुम्ही नक्की करून बघा आणि रेसिपी पूर्ण बघा. Thank you.